जल ही जीवन संकल्पनेतून स्मार्ट गाव कळमना येथे उभारला वनराई बंधारा. स्मार्ट, स्वच्छ, सुंदर आणि पर्यावरणपूरक आदर्श गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या कळमना ग्रामपंचायतीने पुन्हा एकदा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित आदर्श ठरवला आहे. पाणी अडवा, पाणी जिरवा या प्रभावी घोषवाक्याला मूर्तरूप देत आदर्श सरपंच नंदकिशोर वाडई यांच्या संकल्पनेतून गावात वनराई बंधारा उभारण्यात आला आहे. या उपक्रमात ग्रामस्थ, शिक्षक वर्ग, सामाजिक कार्यकर्ते तसेच विद्यार्थ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग दिसून आला. बंधाऱ्याचे बांधकाम श्रमदानातून करण्यात आले असून यामुळे गावातील भूजल पातळी वाढण्यास मदत होईल, असा विश्वास सरपंच नंदकिशोर वाडई यांनी व्यक्त केला. या उपक्रमात पोलीस पाटील बाळकृष्ण पिंगे, ग्रामसेवक शुभांगी कलवलकर, मुख्याध्यापक लोहे गिरसावळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.